तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा खूप जास्त सिरियस टॉपिकचा आहे, because तो म्हणजेच की शेजार पाजारचे, लाईक शेजारची मंडळी. मला हे कळत नाही की लोकांना स्वतःच्या घरामध्ये काही कामधंदा नसतो का? उठलं सुटलं की आमच्या घरी यायचं, दुसऱ्याच्या घरी यायचं आणि त्यांच्या, ओके, तुम्हाला तुमच्या मुलाचं कौतुक आहे, चांगली गोष्ट आहे. मी नाही म्हणत की आपल्या मुलाचं कौतुक असणं वाईट गोष्ट आहे. ठीक आहे, तुम्हाला तुमच्या मुलाचं कौतुक आहे, पण तुम्ही आमच्या घरी येऊन का करताय? करताय ते करताय, आमच्या मुलांनी हे केलं, आमच्या मुलांनी ते केलं, आमचा मुलगा असा हुशार तसं. बाई, आम्हाला काय करायचं आहे? ठीक आहे, हुशार आहे तो, ठीक आहे. माझ्या मम्मीला काय म्हणायची गरज आहे का? तुमची मुलगी काय करते, तुमचा मुलगा काय करते, तुम्हाला काय घेणं देणं आहे? तुम्ही तुमचं सांगा, लपोती पुरण सांगून जा गपचूप, जायचं सांगायचं ते सांगून जा गपचूप. आमच्या कशाला खुरापती पाहिजे तुम्हाला? यांना काही काम धंदा नसतो का? स्वतःचं बघायचं, दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन चांभार चौकशा करण्यात हे खूप जास्त हुशार असतात, रिलेटिव्ज आणि शेजार पाजारचे. ह्यांना दुसरं काही काम धंदाच नाही आहे. एवढा जास्त राग येतो ना मला. तुमच्या घरातले पण असेच आहेत का? कमेंटमध्ये सांगा.